नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. अध्यक्ष भाजप कोथरूड व्यापारी आघाडी, उपाध्यक्ष पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ, गुजरात कॉलनी व्यापारी संघ, उपाध्यक्ष कोथरूड व्यापारी संघ. व्यापाऱ्यांचे प्रश्न समजून प्रामाणिकपणे सोडवणे तसेच इतर नागरिकांच्या समस्या हे प्रामाणिकपणे सोडून त्यांच्यासाठी धडपडणारे आज आपल्या स्टुडिओला आलेले आहेत बाळासाहेब सूर्यकांत विचारे. बाळासाहेब नमस्कार.
नमस्कार.
बाळासाहेब, तुमचा अल्पपरिचय आमच्या प्रेक्षकांना द्या.
नमस्कार. मी बाळासाहेब सूर्यकांत विचारे. मी गुजरात कॉलनी व्यापारी संघटनेचा उपाध्यक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टी कोथरूड विधानसभेचा अध्यक्ष आहे व्यापारी संघटनेचा.
बर
तसेच रिटेल व्यापारीचा पण उपाध्यक्ष आहे आणि जनमानसात वगैरे माझं काम करण्याची खूप तडफड असते आणि मला इच्छा असते.
बर. व्यापाऱ्यांसाठी काहीतरी करायचं, त्यांच्या समस्या सोडवायच्या, हा विचार तुम्हाला कसा आला किंवा तुम्ही स्वतः एक व्यापारी आहात का, की त्यांच्या समस्या तुम्ही जवळून जाणून घेता?
मी तसा सामान्य कुटुंबातला. माझे वडील, आम्ही पुण्यातच स्थायिक तसे, पुण्यातच जन्म वडिलांचा माझा. वडील आम्ही अठ्ठ्याहत्तर साली इथं कोथरूडला आलो राहायला.
बर.
त्या पिरियडमध्ये आम्हाला वडील एकटे कॉर्पोरेशनला असल्यामुळे आम्ही तिघं भावंड, परिस्थिती खूप बेताची होती. एका पगारामध्ये एवढं सगळ्यांचं शिक्षण वगैरे करणं, तरी आम्ही असं करत करत शिक्षण बारावीपर्यंत माझं झालं.
हम्म हम्म
त्या पिरियडमध्ये बारावीपर्यंत शिक्षण करता करता मी पेपरचं का पेपर टाकण्याचं काम केलं, फ्रीजच्या दुकानात काम केलं, हॉटेलमध्ये काम केलं मॅनेजर म्हणून.
बर. अरे
नंतर मग जवळजवळ तीन वर्ष मी रिक्षा चालवली.
बर.
रिक्षा चालवल्यानंतर मग माझी परिस्थिती खूप, म्हणजे वडिलांना सपोर्ट करा किंवा पे पे पैसे हे करा. त्यावेळेस साधं भाड्याने राहायचो. नंतर मग स्वतःचं घर घेतलं. मग असं तिघा भावांनी आम्ही बा मदत करत करत तीन मजली तिथं बांधकाम केलं. आणि त्या पिरियडमध्ये आमची इथं दुकानं होती सगळी.
बर. अच्छा.
त्या दुकानाच्या इथं आम्हाला व्यापाऱ्यांसाठी सगळ्यांचे संबंध द्यायचे लहानपणापासून असल्यामुळं.
बरोबर.
आणि बरेच वर्ष झाले ते दुकानात तिथं कोथरूडमध्ये. नंतर तिथं सोनार गल्ली झाली, पस्तीस सोन्याची दुकानं झाली तिथं.
बर.
मग तिथं टोटल कोथरूडमधली वर्गणीला तिथं अपेक्षा असायची, त्यामुळं सगळी जण वर्गणीला तिथंच यायची.
बरोबर.
मग त्या पिरियडमध्ये दुकानदारांना म्हणजे कोण असा हेच नव्हता की सपोर्ट करणारा की हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
बरोबर.
मग त्या पिरियडमध्ये सगळे दुकानदारांचे आपले घरचे संबंध असल्यामुळे दुकानदारांनी मला बोलून घेतलं. मग दुकानदारांनी बोलून घेतल्यानंतर ते म्हटले, त्यावेळेस तर माझं काही व्यापाऱ्यांची म्हणजे दुकान नव्हतं किंवा काही शॉप नव्हतं.
बरोबर.
मग दुकानदार म्हटले तुम्ही बॉडीवर राहा आणि तुम्ही हे सगळं हँडल करा. तर म्हटलं माझं दुकान नसताना तुम्ही नाही म्हटले आमचं तुमच्या खूप विश्वास आहे वगैरे.
हं.
मग त्यांनी हे सांगितल्यानंतर आपण ते व्यापारी संघटना स्थापन केली.
बर.
पहिला आपण त्यांचा व्यापाऱ्यांचा प्रश्न केला की वर्गणी कुठंतरी थांबली पाहिजे, की सगळ्या मंडळांना मग आपण बोलून घेतलं की असं असं आता आपण हे करतोय, तर तुम्हाला दर काय असेल ते आम्ही एकत्र काढणार, तुम्ही कुणाकडे वर्गणी मागायला जायचं नाही किंवा कुठल्या दुकानदारांना त्रास द्यायचा नाही.
हां. करेक्ट.
मग ते आमच्याकडे आल्यानंतर आम्ही ते वार्षिक वर्गणी काढल्या दुकानांकडनं दुकानदारांकडनं आणि त्यानंतर मग आम्ही मंडळांना सगळ्यांना बोलून हे केलं. मंडळ पण नंतर अ, पहिला एक वर्ष त्रास झाला, पण नंतर सगळ्या मंडळांना समजायला लागलं की आपल्याला पण त्रास कमी होतोय, आपण प्रत्येक दुकानात जायचं बंद झालंय. मग त्यांना ते पण ते खुश झाले. त्यानंतर मग आपण गुजरात कॉलनी व्यापारी संघटना स्थापन केली आणि त्यानंतर मग तसाच प्रवास माझा पुढे चालू राहिला. मग त्या संबंधात मी राजकीय लोकांशी संबंध आले.
हं.
माझे मार्गदर्शक आहेत मुरलीधर अण्णा मोहोळ, गुरुच म्हणायचे मला.
बर बर बर
त्यांनी मला बऱ्याच वेळा प्रयत्न केला की तू ये राजकारणात ये, मला स्क- शाळा शाळा सुधार समितीवर अ, पद दिलं, तरी मी थोडंसं राजकीय नको म्हटलं, थोडंसं थांबलो, कारण का घरची परिस्थिती आपल्याला त्यात हे होणार नाही असं आपण थोडं थांबलो.
बर.
पण त्यानंतर मला माझे मुरलीधर अण्णा मोहोळ गुरुच आहेत, त्यांनी नंतर मला फ्लोमध्ये आणला, त्यांनी मला उपाध्यक्षपद दिलं अ, भारतीय जनता पार्टीचं.
क्या बात.
नंतर मग व्यापाऱ्यांचा मी उपाध्यक्ष परत झालो, मग आता यावेळेस अध्यक्ष दिलं.
वा वा.
त्यामुळे व्यापाऱ्यांचे सगळे प्रश्न आपण जवळजवळ सॉल्व्हच करतो. कुठलेही असू दे, म्हणजे त्यांची अडचण असू दे, पोलीस चौकी असू दे किंवा कुठली असू दे, ते व्यापारी मला एक फोन केला की व्यापाऱ्यांना पण माहिती, किंवा कोणी जरी तिथं आलं तरी ते सांगतात अरे हे बाळासाहेबांचं दुकान आहे. मग ते त्या पद्धतीने त्यांचे प्रश्न सॉल्व्ह होत गेलेत.
हा.
आणि त्यानंतर आपण जनमानसात काम तर चालूच आहे आपलं.
मग हा जो तुम्ही वर्गणीचा मोठा निर्णय घेतला की मंडळांना वर्गणीसाठी थांबवलं, मग मंडळाचा विरोध काही झाला का?
हो, मंडळांचा भरपूर विरोध झाला. नाही आम्हाला एवढीच वर्गणी भेटत होती, मला आता तुमच्यामुळं आम्हाला कमी वर्गणी भेटते. पण आम्ही काय म्हटलं की दुकानदारांना त्रास देणं तुम्हाला काय आहे? कारण का सगळ्यांचा धंदा पण तसा झाला पाहिजे. काही वेळ धंदा होतो नाही होतो, भाडं असतं दुकानदारांचं. मंडळांना या गोष्टी समजून सांगितल्या काही गोष्टी, आणि मंडळांना पण म्हटलं की आता तुम्ही एवढी जण मुलं येणार, प्रत्येक दुकानात वेळ घालवणार, त्यापेक्षा तुम्हाला एकच पावती मिळणार, एक जण आला तरी किंवा टेन्शन आहे. मग त्यामुळे तसं एक वर्ष त्रास झाला, पण सगळ्या मंडळांना समजायला लागलं. मग त्यांनी आपल्याला उलट चांगला सपोर्ट केला सगळ्यांनी, की कोणी असं होऊन दिलं नाही असं काही नाही.
बर, चालेल. बरोबर बरोबर. अ, तुम्ही इतके वर्ष सक्रिय आहात सामाजिक कारणात, राजकारणात, तर तुम्ही काही समाजासाठी, नागरिकांसाठी तुमच्या प्रभागातल्या काही उपक्रम राबवलेत किंवा भविष्यात काही राबवणार आहात?
मी कसं आहे, सर्वसामान्यांच्या घरातला असल्यामुळे मला सर्वसामान्यांची सगळ्यांची जाण आहे. तर आपण पहिल्यापासून म्हणजे राजकीय ह्याच्यामुळं पॅन कार्डचा असू दे, आधार कार्डचा असू दे, कारण का खूप प्रश्न होते पॅन कार्ड संदर्भात लोकांना. त्यावेळेस आपण उपक्रम वापरला होता, पॅन कार्ड, आधार कार्ड, तर व्यापाऱ्यांमार्फत रक्तदान शिबिर अ, भरवले होते दोन तीन वेळा. आणि कोणाचे रेशन कार्ड असू दे, म्हणजे सर्वसामान्यांचे काय क- प्रश्न आहेत, कचरा, पाणी, लाईट, हे सर्वसामान्यांसाठी मी स्वतः महानगरपालिकेत किंवा वॉर्ड ऑफिसला जाऊन लोकांचे प्रश्न भरपूर मार्गी लावले आणि तशी लोकं अजूनसुद्धा माझ्याकडे येतात.
बर.
त्यामुळं ते आपण अ, करत राहतो. आणि ह्या पुढं पण सर्वसामान्यांचे तेच प्रश्न असतात, पाणी, लाईट, ड्रेनेज वगैरे हेच असतात, बाकी काही नाही.
बरोबर बरोबर.
आणि आता सध्या फक्त एकच प्रश्न आहे की रोजगार, त्याबद्दल बी आपण यापुढं कंटिन्यू ह्याच्यात राहणार आहे.
हम्म.
बाळासाहेब, आत्ताच नुकतीच पुणे महानगरपालिकेची आरक्षणाची सोडत झालेली, त्यात तुम्ही काही इच्छुक आहात का नगरसेवक पदासाठी?
नक्कीच, नक्कीच मी अ, इच्छुक आहे.
बर,
आणि इच्छुक म्हणजे काय आहे, की मला नागरिकांनी इच्छुक व्हायला सांगितलंय. मी उमेदवार आहेच, कारण का नागरिकांचा मला खूप पाठिंबा आहे.
क्या बात.
कारण का नागरिकांच्या घराघरात मी टचमध्ये प्रत्येकाच्या लोकांच्या, म्हणजे नावाने मी सगळ्यांना ओळखतो, त्यांच्या मुलांना ओळखतो, ते मला ओळखतात.
अरे वा.
आणि त्या नागरिकांनी मला स्वतःहून सांगितलं की तुम्ही जर इतके वर्ष हे काम करते तर तुम्ही उभं का नाही राहते? तर हे मी नागरिकांसाठी उभं राहणार आहे आणि यापुढे नागरिकांसाठीच काम करत राहणार आहे.
बरोबर
आणि नागरिकांच्या समस्या पण जास्त नसतातच आहे.
बरोबर
काय किरकोळ समस्या असतात त्यांचं थोडंसं काय पाणी, लाईट, हे बाकीच्या गोष्टी, आणि त्यांना थोडंसं समजून सांगितलं, बाकीच्या काही गाडी अडचणी आली की आपण तिथं त्यांच्या दारात उभाच असतो.
बरोबर.
त्यामुळे त्यांनीच माझ्या मागे लागले की तुम्ही शंभर टक्के यावेळेस उभे राहा, आणि त्यामुळे आपलं <laughs> उभं राहायचं, आम्ही राहणारच आहे. मी
मग मग तुम्हाला या क्षेत्रामध्ये सपोर्ट कोणाचा मिळतो?
माझे सपोर्ट म्हणण्यापेक्षा ते माझे मार्गदर्शक आणि गुरुच आहेत राजकारणातले, मुरलीधर अण्णामुळे आम्ही लहानपणापासून मित्रच आहेत.
बर बर
पण त्यांनीच मला ह्या ह्याच्यात फ्लोमध्ये आणलं आणि त्यांनीच मला भरपूर मला सपोर्ट केला प्रत्येक गोष्टीच्या असू दे, नागरिकांचं जरी असलं तरी महानगरपालिकेमध्ये त्यांचा जास्त टच असल्यामुळे मला त्यांच्यापर्यंत जाता आलं. त्यांनी सगळ्यांचे मार्ग, मी जे सांगेल त्या प्रश्नाचे मार्ग त्यांनी दाखवून दिलेला आहे.
अच्छा. मला सांगा, नागरिकांच्या समस्या सोडवताना अनेक अडचणी येतात, विरोधक असतात त्या ठिकाणी, मग तुम्ही त्या अडचणींना कसं मात देता किंवा कसा मार्ग काढता त्यातून?
समस्या तर नागरिकांच्या खूपच आहेत आणि सध्या कोथरूडमध्ये तर आमच्या इथं एवढ्या समस्या होत्या की विरोधक तिथं कामच करून देत नाही ॲक्च्युली.
बर.
जरी आमचे नगरसेवक जरी असले तरी विरोधकांनी काय केलं की बांधकामाला लोकांना त्रास दे, निम्म बांधकाम मागव, मा द्या द्या म्हणणार किंवा पैसे मागणार किंवा बांधकामाला नोटिसा पाठवणार.
हम्म. अरे वा.
त्यावेळेस मी स्वतः जे माझ्याकडे नागरिक येतात त्यांच्या तिथं मी स्वतः जाऊन उभा राहिलेलो आहे आणि कॉर्पोरेशनकडनं किंवा कुणाकडनं त्रास न होईल असं त्यांचं सगळ्यांचं स्वतः, फक्त त्यांनी त्यांच्या जागेत व्यवस्थित बांधकाम केलं पाहिजे एवढंच आमचं म्हणणं होतं, पण ते विरोधक करून देत नव्हते. मग अशा नागरिकांना सपोर्ट करून आपण ती बांधकामं करून दिली.
बर.
परत व्यापाऱ्यांच्या काही समस्या होत्या, व्यापाऱ्यांना नोटिसा पाठवणे, बाहेरचे बोर्ड आहे ते काढणे, ते सुद्धा आपण कॉर्पोरेशनला अण्णांमार्फत म्हणा हे मार्फत आपण ते केलेले आहेत. परत कोणाचे नळ असेल, ड्रेनेजचे तुंबलेले असेल की मुद्दामून ते सांगणार की तिथं त्या बाळा विचाराच्या इथं जाऊ नका असे सांगितलेले आहे.
अरे बाप.
पण आपण ते स्वतः अण्णांमार्फत किंवा महानगरपालिका आपण स्वतः कंटिन्यू जाऊन जाऊन ती कामं लोकांची, नागरिकांची आपण करून घेतली. त्यामुळे नागरिक आपल्याला भरपूर सपोर्ट करतात.
नगरसेवक पदासाठी उभं राहण्याचं तुम्ही इच्छुक आहात. निवडून आल्यानंतर तुमच्या प्रभागामध्ये असे काय समस्या राहिल्या आहेत ज्या इतक्या वर्ष सॉल्व्ह झाल्या नाही, पण ते तुम्ही करू शकता असं तुम्हाला आत्मविश्वास आहे?
नक्कीच, कारण का ह्या मार्फत कसं आहे की आपल्या कोथरूडमध्ये तुम्ही बघितलं तर रस्त्याचं खूप प्रश्न आहे. कारण का ट्रॅफिकला म्हणजे आता टू व्हीलर लावायला सुद्धा जागा राहिलेली नाही, गुजरात कॉलनी असू दे किंवा बाहेरची.
बर.
आता मध्ये चंद्रकांत दादांनी उलट चंद्रकांत दादा आल्यामुळे त्यांनी आशिष गार्डनचा रस्ता किंवा एकलव्यचा तो रस्ता मोकळा केला, खूप श्वास हे झाला. अजून सुद्धा गुजरात कॉलनीमधला मयूर कॉलनीमधनं पौड फाट्याला जॉईंट होणार आहे तो रस्ता आपण ओपन करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण का त्याच्या संदर्भात केस चालू आहे, त्या नागरिकांना भेटणार आहे.
हम्म.
आणि दुसरा प्रश्न म्हणजे आता ड्रेनेज लाईन, कारण का बरेच वर्ष झाले बरेच जणांचे ड्रेनेज लाईन तुंबलेली असतात. कंटिन्यू मी बघतो तर गाड्या कुठं ना कुठं ड्रेनेजच्या काढायला येत असतात. तर ड्रेनेज लाईन टोटल नवीन चेंज करून द्यायचे हे आपल्या डोक्यात आहे. आणि युवकांसाठी महत्त्वाचं म्हणजे की रोजगार, त्यांना कुठंतरी जॉब मिळणे किंवा हे अपेक्षा आहे. कारण का आता बरेच युवा युवक जे आहेत ना हे झालेले आहेत, त्यांना तिथं महानगरपालिका म्हणा किंवा टेंडर प्रोसेस, कंपन्या कुठंतरी जॉईन करून देणं हे आपल्या डोक्यात खूप महत्त्वाच्या गोष्ट आहे.
तुम्ही मुरलीधर मोहोळ अण्णांना गुरु मानता. आता सध्या अण्णांवरती फार मोठे मोठे आरोप झाले, म्हणजे तो काळ खूपच कठीण होता. मग त्यावेळेस तुम्ही कसा सपोर्ट दिला किंवा काय तुमची भूमिका राहिली त्यावेळेस?
आता हे अण्णांवर जे आरोप झालेत की दंगे धंगेकरांनी करू दे किंवा दुसरं कोणी केले असेल, खोटे आरोप आहेत, बिनबुडाचे आरोप आहेत मी तर म्हणतो त्याचा. कारण का अण्णा यांना मी लहानपणापासून ओळखतो.
हं.
अण्णा जरी पूर्वी जरी बिल्डर लोकांबरोबर पार्टनर जरी असेल, पण राजकीय क्षेत्रात आल्यापासून अण्णांनी त्या बिल्डर लोकांची म्हणजे जे असेल ते तुम्ही तुमचं करा, मला काय त्यामध्ये हे नको, मी राजकीय ह्याच्यात आलेलो आहे, असं अण्णांनी स्पष्ट सांगितलेले.
बरोबर.
आता आरोप करणं हे सोपं असतं, पण त्याचं ते उघड करणं खूप अवघड असतं.
खरंय.
तर अण्णांनी हे दाखवून दिलं, अण्णा हे त्यामध्ये नाहीच आहे. लोकांनी आता अण्णा खूप मोठा झालाय, केंद्रीय मंत्री झालाय, अण्णाचं खूप नाव झालंय, म्हणून अण्णाला कुठंतरी बदनामी करण्यासाठी अण्णाचं नाव हे खराब करण्यासाठी हे केलेले आहे.
बरोबर. बरोबर.
आता दूध का दूध पाणी का पाणी झाले, अण्णाचा त्यामध्ये रोल नाही तरी सुद्धा अण्णांनी मध्यस्थी करून ते करून तो जैन ह्यांचा मंदिराचा प्रश्न मार्गी लावला, त्यांचं त्यांना परत हे केलं.
बरोबर.
पण ॲक्च्युली जे बिल्डर लोक असतात त्यांना जे पाहिजे असतं ते त्यांचे त्यांचे ते ठरलेलं असतं, त्यांचं काय असेल ते असेल, पण ह्यामध्ये मोहक अण्णाचं नाव बदनाम केलं जातंय.
करेक्ट आहे. गेली पंधरा वीस वर्ष तुम्ही सामाजिक क्षेत्रात आहात, तुम्हाला कधी कधी फॅमिलीला वेळ पण देता येत नाही. मग अशा वेळेस फॅमिलीचा सपोर्ट तुम्हाला कसा मिळतो किंवा त्यांना तुम्ही कसं समजून सांगता?
फॅमिलीचा सपोर्ट तर मला खूप झालेला आहे, कारण का माझी बायको ही माझी लक्ष्मीच आहे. तिच्यामुळेच ॲक्च्युली मी आता तसा मोठा झालेलो आहे, कारण का तिचा माझा प्रत्येक गोष्टीला हातभार आहे.
बर.
कारण का माझी मुलंसुद्धा असू दे, माझा मुलगा तर प्रत्येक गोष्टीला पप्पा तुम्हाला वेळ नाही, मी मा माझी छोटी मुलगी आता नववीला आहे, पण छोटी होती त्या पिरियडमध्ये तो स्वतः आणायला जायचा किंवा काय करायचा.
बर.
आणि बायकोसुद्धा म्हणजे ती तर तशी गावाकडनं आलेली आहे, म्हणजे कोकणातनं, तिला शहर हे माहिती नव्हतं त्या पिरियडमध्ये, तरीसुद्धा ती मग तिला मी गाडी शिकवली, ती स्वतःहून गाडी शिकली, मुलांना आणण्यापासून सगळ्या गोष्टी तिने केल्यात.
बर. बर.
आणि तिचा खूप सपोर्ट आहे, कारण का त्या सपोर्टशिवाय तर मी इथपर्यंत आलोच नसतो.
खरंय.
त्यामुळे घरच्यांचा मला खूप सपोर्ट आहे. त्याचप्रमाणे माझ्या मित्रांचा मला एवढा सपोर्ट आहे की जो मी जे आहे ते फक्त माझ्या मित्रांमुळेच आहे.
हां. बर.
कारण का माझ्या अडीअडचणी म्हणजे मी हॉस्पिटलला काही एक्स वाय झेड माझ्या गोष्टी झाल्या होत्या, त्या हॉस्पिटलला मी ॲडमिट होतो.
बर.
त्यावेळेस म्हणजे बायकोला समजत पण नव्हतं. त्यावेळेस माझ्या मित्रांनी येऊन पैसे भरणे किंवा नंतर घरी आणल्यानंतर सगळा माझा संसार जो उभा केला माझ्या मित्रांनी केला. माझे मित्र संतोष दगडे असू दे किंवा असे बरेच आहेत, बरे निरंजन ढोबळे असू दे, सचिन मुंडलिक असू दे किंवा संदीप बिरवाडकर, महेश देसाई, योगेश सोनवणे, असे दीपक पायगुडे, असे भरपूर माझे मित्र आहेत की त्यांनी मला, माझं तर एकच म्हणणं आहे की मित्र जोडा, चांगले मित्र जोडा. मित्र जोडल्याने तुमचा कधी पण फायदाच होणार आहे, पण चांगले मित्र जोडा.
कारण का मित्रांमुळे मी जे आहे तो आता मित्रांमुळे त्यांनी मला सपोर्ट केला प्रत्येक प्रॉपर्टी घेण्यासाठी असू दे किंवा कुठल्या आता कुठलं मी क- पाऊल जरी उचललं तरी तू बिंदास कर, आम्ही तुझ्या मागे आहे, तू अजिबात टेन्शन घेऊ नको.
बरोबर. क्या बात.
पैशाचं असू दे किंवा अं, मनाची तयारी असू दे, बिंदास त्यांनी मला सपोर्ट केला. त्यामुळे मी माझं तर सगळ्यांना म्हणणं आहे की मित्र चांगले जमवा, मित्रांमुळे जे आहे ते मोठा माणूस होतो, शंभर टक्के होतो.
क्या बात.
आणि मला तर एक अं, लहानपणापासून मुरलीधर अण्णा आमचा मित्र चांगला भेटलाय, मार्गदर्शक गुरुच आहेत ते माझे, त्यामुळे ते खूप चांगलं झालेलं आहे माझं.
छान. भाऊ, तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूलमधनं वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओला भेट दिली आणि तुम्ही मनमोकळेपणाने आमच्याशी बोलले, त्याबद्दल आमच्या टीमकडनं तुमचे मनपूर्वक धन्यवाद आणि पुढच्या वाटचालीत हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही पण मला या स्टुडिओमध्ये बोलवलं, माझं सगळं आयुष्यातले जे प- जे माझ्या भरलेलं होतं मनातलं ते तुम्ही काढून घेतलं, उलट जनतेपर्यंत पोहोचवलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद माझ्याकडनं.
<laughs> धन्यवाद.
धन्यवाद.